आणि एकेकाळचे राजकीय प्रतिस्पर्धी असलेल्या काकडे कुटुंबियांची Sharad Pawar यांनी आज सांत्वनपर भेट घेतली. माजी खासदार Sambhaji Kakade यांच्या पत्नी Kanthavati Kakade यांचं नुकतंच निधन झालं आणि काकडे कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी पवारांनी ही भेट घेतल्याचं सांगितलं जाते. मात्र यामागे राजकीय गणित सुद्धा असू शकतात. याचं कारण हे आहे की Baramati मध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना रंगतोय. गेल्या 5 वर्षांपासून अजित पवार यांनी काकडे कुटुंबियांशी जुळवून घेतलंय. त्यामुळे यावर्षीच्या निवडणुकीमध्ये काकडे कुटुंबीय अजित पवार यांना मदत करतात की काय अशी चिंता पवारांच्या मनात असू शकते असं जाणकारांचं मत आहे. आणि काकडेंप्रमाणेच राजकीय प्रतिस्पर्धी असलेले अनंतराव थोपटे यांचीही Sharad Pawar यांनी काही दिवसांपूर्वी भेट घेतली होती. थोपटे आणि पवार यांच्यामधलं राजकीय वैर सर्वश्रुत आहे. Baramati च्या निवडणुकीमध्ये पाठिंबा देण्याबाबत थोपटे यांनी मात्र कोणताही शब्द द्यायला नकार दिला होता. तर आजच Sharad Pawar यांनी चंद्रराव तावरे यांचीही भेट घेतली. त्यामुळे Sharad Pawar यांच्या या भेटीगाठी Baramati लोकसभा मतदारसंघाच्या गणितामध्ये नेमकी कोणती दिशा ठरवतात याकडे लक्ष असेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.